या परिसरामध्ये इथे ज्या गावात तुम्ही राहता कणकवलीमध्ये, तर याच जागेवर तुम्हाला काजूची फॅक्टरी करावी असं का वाटलं?
नाही, काय झालं की योगायोगाने माझ्या वडिलांनी ही जागा घेतलेली होती.
हं, कधी घेतली होती?
ही दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान ही जागा घेतली होती.
बरं.
आणि मुळात जरी माझा कोकणातला जन्म नसला तरी कोकणाची ओढ होती, पहिलं लाल मातीची ओढ होती आहे मला.
बरोबर. हां.
आणि वडील निवृत्त झाल्या झाल्या गावाकडे आले.
कधी ते?
हे साधारण दोन हजार पाचच्या दरम्यान ते कोकणामध्ये परत आले इकडे आणि मग इथे स्थायिक झाले.
बरं बरं. हां.
आणि त्यांची खूप इच्छा होती की माझं मूळ जे गाव आहे ते नरडवे, की जे आता धरणाखाली जात आहे.
हां. बरं.
आणि त्यामुळे वडिलांना फील झालं की बाबा आता ज्या गावात,
पण बा बाबांना सॉरी वडिलांना असं कळलं होतं काही ही जागा धरणाखाली जायला म्हणून?
हो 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 तीस वर्षापासून आधी तो प्रोजेक्ट सुरू आहे.
तो सर्वे झाला होता तेव्हा?
सर्वे झाला होता, काम सुरू झालं, आता जवळजवळ ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
हां. हां.
आणि मग त्यांना सारखं फील व्हायचं की हे बघा, शेवटी कशी आई कशी असेल, आंधळी असेल, लुळी असेल, पांगळी असेल, ती आई आपली असते ना.
हं. बरोबर. हां, हां.
तसं मातीबद्दल असतं की ज्या मातीमध्ये आपण आपला जन्म झाला, म्हणजे अगदी सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये कुठे ते कऱ्या कपारामध्ये ते नरडवे नावाचं गाव, पायी लोक पूर्वी कोल्हापुरात जात होती.
या. हां. हां. बरं.
अशा ह्या गावामध्ये त्या काळात जायची काही ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी नाही, असं असताना देखील सुद्धा प्रचंड उत्साहात लोक तिथे राहत होती.
हं, हं.
मग वडील म्हणाले की आता पुढे काय करायचं बाळा, माझं स्वप्न आहे की काहीतरी आपल्याला आपल्या गावामध्ये करता आलं पाहिजे.
हं.
आणि प्रामुख्याने माझ्या असं लक्षामध्ये आलं की ऐंशी टक्के घरं इथे बंद आहेत, लोकसंख्या कमी होत चाललेली आहे आणि जी तरुण मुलं आहेत ती तरुण मुलं शेतीवर न राहता निसर्गाने हे जे काय सगळं निर्माण करून ठेवलेलं आहे याच्यात किती वैभव आहे ही दृष्टी त्या मुलांना नसल्यामुळे ही मुलं मुंबईमध्ये कुठेतरी जातात, कुठेतरी अशा भांडूपसारख्या ठिकाणी अशी ती मुलं ग-, गर्दी करून राहतात आणि मॉलमध्ये काम कर, इकडे काम कर, असं करत करत ही मंडळी वावरतात.
हं. हं, हं. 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 बरं. हां. हं. हां. बरोबर. हां.
मग शेवटी काय, एक तुम्ही लेखक आहात, मी लेखक आहे, निव्वळ कागदावर उतरून चालत नाही, काय ते प्रत्यक्ष आपण केलं पाहिजे.
हं, हं. होय.
या धारणेत ना मी म्हटलं आपण हा काजूचा उद्योग इथे सुरू करूया.
हं. बरं. आणि बाबांची पण तशी इच्छा होती का तुमच्या?
हो हो हो.
बरं. हां. म्हणजे थोडक्यात काय की या जमिनीतून काहीतरी उत्पन्न व्हावं आणि त्या उत्पन्नाचा फायदा याच आजूबाजूच्या परिसरातील खेड्यातल्या लोकांना मिळावा, त्यांचा संसार सुखी व्हावे, हा कदाचित त्यांचा उद्देश असणार जो तुम्ही आता.
आणि मग ही फॅक्ट व्हावं मिळावा, अगदी बरोबर. जो मी माझाही तोच उद्देश आहे की दहा माणसं जर आजूबाजूची उभी राहील, मी क्लस्टर योजना घेतली.
बरोबर. हां. हं.
क्लस्टर याचा अर्थ की पाच बायका आता एकत्र आलेल्या आहेत, शासनाच्या स्कीम आहेत, त्या पाच बायका एकत्र येऊन हा उद्योग सुरू झालेला आहे.
हं. बरं.
आता याच्यातनं पुढचा टेप काय की एखादी बाई घरामध्ये आहे, तिच्यामध्ये क्षमता आहे काम करायची, मग आपण त्यांना ती मशिनरी देणार, रॉ मटेरियल आपण त्यांना देणार.
हं. हं. हं.
म्हणजे सकाळी आपल्या फॅक्टरीमधनं गाडी प्रत्येकाच्या घरी जाईल, प्रत्येकाने किमान दोनशे किलो काजू टाकेल.
हं. बरं.
तो दोनशे किलो तिने आपलं घरात घर बसल्या काम करत करत, झाडू झाडू लोट करत, मुलांचं सगळं बघत, स्वयंपाक करत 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 त्या ते युनिट चालू करायचं आहे.
हं. हं.
दिवसभरात दोनशे काजू मशीनवरती त्या सोलायचे आहेत.
हां.
दुसऱ्या दिवशी सकाळी परत आपली गाडी जाईल, ते पुन्हा रॉ मटेरियल देईल आणि ते सोललेले काजू फॅक्टरीमध्ये घेऊन येईल.
बरं. बरं.
असं जर प्रोसेस तिने जर साधारण तीस दिवस केले तर किमान तिला पंचवीस ते तीस हजार रुपये महिन्याला उत्पन्न मिळू शकेल.
हां.
असं क्लस्टरचं माझं धोरण आहे.
अगदी बरोबर आहे. हं.
क्लस्टरमध्ये काम करायचं हा तो त्यामागचा उद्देश आहे.
हं. आता <clears throat> हा जो अ, सगळा भाग आहे तो सात एकरामध्ये आहे, बरोबर? आता मी बघितलं, आता कसं जे तुम्ही पाच मला वाटतं चार पाच वर्षापूर्वी लागवड केलेली असणार किंवा अगोदर जागा घेण्यापूर्वी सुद्धा काही झाडं होती असणार, काही नव्हतं, कोरडं होतं सगळं.
काही नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं. एकही झाड नाही. समोर दिसतोय बघा, तसं भरगच्च असं जंगली झाडं त्यामध्ये होती.
हां. मग ती तोडावी लागली सगळी.
तोडावी लागली, ती तोडावी लागली आणि करावं लागलं.
हो.
इथे ना वैशिष्ट्य, इथे चाराबोरा नावाचं एक झाड आहे.
हां.
हे माझ्या खूप नंतर लक्षामध्ये आलं.
ओके.
हे चाराबोरं ह्या पट्ट्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की ज्या चाराबोराच्या फळापासून मिठाई करण्यामध्ये ज्याचा वापर केला जातो, हो, त्याचा बाराशे रुपये तेराशे रुपये किलो असणारं ते फळ आहे.
बरं. हां.
पण अजूनही या फळाबद्दल, या फळाची प्रोसेसिंग कशी करायची, या फळाचं कसं उत्पन्न घ्यायचं हे इथल्या लोकांना माहीत नाही आहे.
अरे वा वा, हो.
आणि म्हणून ती जंगल तोडीमध्ये ही झाडं तोडली जातात.
अच्छा.
खूप झाडं अगदी सगळ्यात म्हणजे हापूस आंब्याच्या झाडाला किंमत नाही एवढी शासन दरबारी चाराबोराच्या झाडाला किंमत आहे.
अरे वा वा. आता दुसरं असं पाहिलं मी सर, ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही बांबूची पण लागवड केली आहे, तर ही बांबूची लागवड या जमिनीमध्ये, या मातीमध्ये, या वातावरणामध्ये परिपोषक आहे का त्याला?
हो हो.
म्हणजे वातावरण?
बांबू काय आहे, जसं इंडोनेशिया असेल किंवा अनेक युरोपमधले देश आहेत, जसं मागे एकदा माझ्याकडे केळकर आणि केळकर कंपनीची काही मंडळी इकडे रिसर्च करायला आलेली होती.
बरं.
म्हणजे इंडोनेशियाचं क्लायमेट आणि आपल्या देशाचं क्लायमेट जवळजवळ सारखं आहे.
बरं. हां हां.
पण आता मुळात काय झालं, शेतकरी शेती करत नाहीयेत.
हं, हं.
गव्हर्नमेंटने त्यांना धान्य इतकं स्वस्त दिलेलं आहे, त्यामुळे शेतकरी आज थोडासा रिलॅक्स मूडमध्ये आहे.
बरोबर. अच्छा. हां.
बरोबर आहे. आणि म्हणून इथे अनेक उत्पादन आपल्याला घेणं शक्य आहे शेतकऱ्यांच्या जमिनीवरती.
हं.
त्याच्यापैकी बांबूचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात इथे होऊ शकतं की ज्या बांबूला फार पाण्याची गरज लागत नाही आणि चांगला बांबू इथे येतो, ज्या बांबूला अतिशय चांगला खप आहे, ज्या बांबूला अतिशय मार्केटमध्ये चांगल्या प्रकारची व्हॅल्यू आहे इकडे.
बरं. हो. हं. हं.
तर अशा प्रकारची बांबू जवळजवळ मी संपूर्ण परी म्हणजे अगदी रोडपासून तुम्ही जर आलात तर एका बाजूला सगळ्या अशा कंपाऊंडला लागून मी अशी बांबूचं झाडं लावलेली आहेत की ज्याच्यातनं काही उत्पन्न होऊ शकेल.
लागवड करणार. हां. <clears throat> बरं. बरं, मला सांगा सर, या बांबूच्या लागवडीला, काजूच्या लागवडीला किंवा हापूस आंबे पण तुम्ही लावलेत, याला काय सरकारी अनुदान वगैरे मिळतं का?
मिळतं ना सरकारी अनुदान आहे त्याला, नाही असं म्हणता येत नाही.
हां.
सरकारने खूप योजना केलेल्या आहेत.
हां.
या अडीच वर्षामध्ये इतक्या योजना आलेल्या आहेत की त्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी असणाऱ्या योजना आहेत.
बरं. हां.
मुळात काय होतं की शेतकरी बिचारा तिथपर्यंत जाणं त्यांना कठीण होऊन जातं.
हं.
एखादं मॉडेल आपण का करू नये?
हं. हां, बरोबर आहे.
जसं आता ही देखील पस्तीस टक्के सबसिडीमध्ये फॅक्टरी उभी राहिलेली आहे, शासनाने मदत केली ना, आणि शासनाचे सगळे अधिकारी उत्तम प्रकारे सहकार्य करायला तयार असतात.
हां, हां. बरोबर आहे. हां.
तर मी अगदी शासनाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही इथे कार्यशाळा ठेवा, प्रशिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां. हं.
पूर्वी मला एक काजू फॅक्टरी फार सोपी वाटत होती, इतकी ती सोपी नाही आहे. जवळजवळ व्हिएतनामवरनं आम्ही अकरा मशिनरी आणलेल्या आहेत.
हो.
त्या प्रोसेसमधनं ज्यावेळी जातो,
पण ह्या अहमदाबादला आलेल्या मशीन्स ह्या कुठून आलेल्या आहेत?
अहमदाबादला मशिनरी त्या व्हिएतनामवरनं आलेल्या आहेत.
व्हिएतनामधनं. अच्छा.
विशेष म्हणजे त्याची कटिंग ब्लेड जी आहे, या कटिंग ब्लेडची सगळ्यात महत्त्वाची प्रोसेसिंगमध्ये महत्त्वाचा भाग आहे.
हां. हं. हं.
ती कटिंग ब्ले ब्लेड जर उत्तम तुमची असेल तर तो बाजू काजवाबरोबर दुभंगला जातो आणि मग त्याचे पुढच्या प्रोसेसिंगला सुरुवात होते.
बरोबर. हां. हां.
तशी आणखी एक माझ्याकडे विशेष मशीन आहे की जिची किंमत साडेनऊ दहा लाख रुपयाची ती मशिनरी आहे.
<clears throat> ती इकडून.
हा, तर ती मशिनरी स्कॅनिंग करते सगळ्या ह्यांना काजूंना, आणि मग त्या ग्रेडप्रमाणे A grade, B grade, C grade अशा वेगळ्या तीनशे चाळीस नंबर, दोनशे चाळीस नंबर अशा प्रकारचं ती स्कॅनिंग त्यामध्ये केलं जातं आणि त्याप्रमाणे त्याची विभागणी करते.
हां, हां. हां. हं, हं. हं.
इथे मॅन्युअल काम नाही, सगळं ॲटोमॅटिक काम आहे.
बरोबर. आता मला सांगा सर, एवढी महागडी मशीन तुम्ही मागवली आहे, म्हणजे प्रक्रिया करण्यासाठी, तर ही मशिनरी चालवण्यासाठी प्रशिक्षक असे तुमच्याकडे पाठव.
हो, विशेष म्हणजे माझ्याकडे एक फॅक्टरी इन्चार्ज जो मी अपॉइंट केला इथे, अतुल त्याचं नाव आहे, तो नाशिकवरनं इकडे आलेला आहे आणि गेली दीड दोन वर्ष तो स्वतः ह्या छोट्याशा काजूच्या युनिटमध्ये प्रयत्न करतोय.
बरं. हं, हं. बरं. बरं.
म्हणजे परत म्हणजे गावात ना नाशिकसारख्या काय म्हणतो त्याला अगदी चांगल्या भागातनं हा मुलगा कोकणामध्ये येतोय आणि स्वतःचं करिअर करण्यासाठी म्हणून धडपडतोय, हा मला मी त्याला दीड दोन वर्षापूर्वी हेरलं आणि म्हटलं की हे बघ, मी तुझ्या मागे उभा राहतो, तू हे सगळं फॅक्टरीचं बघ.
<clears throat> हं. हं.
तर त्याच्याकडे सगळे स्किल लेबर जे होते त्या सगळ्या स्किल लेबरला इथे आपण आणलं, इथे आणलेलं आहे.
बरं. इथे आणलंय? कुठून, नाशिकहून?
नाशिकवरनं सगळे जे काही काही मंडळी आहेत, काही इथलीच काही लोक आहेत, तर ती लोकं अति म्हणजे बहुधा सगळ्या बायकाच आहेत सगळ्या काम करणाऱ्या.
अच्छा. बरं, मला काय सांगा सर, की नाशिकहून आणलेली जी माणसं आहेत, जे ग्रस्त तुमचे मॅनेजर म्हणून समजू आपण त्यांना, त्यांची राहण्याची व्यवस्था काय?
त्यांची त्याने इथे घर त्याला घेतलेलं आहे, घर आहे त्याचं, हां भाड्याने त्याचं घर आहे तिथे.
भाड्याने.
मग त्याची जी बायको आहे ती कोकणातली, तर तिचं सा त्याचं सासर इकडे आहे, तर तिथे तो राहतो आणि त्याला आवड आहे खूप, खूप कष्टाळू मुलगा आहे.
बरं. अच्छा. हं. हां, ब
त्याच्याच बरोबर ह्याला मार्केटिंग महत्त्वाचं आहे.
होय, होय.
तर वल्लभ पंडित नावाचा गेली सात आठ वर्षे या इंडस्ट्रीमध्ये काम करणारा मुलगा आहे, तर तो सगळं मुंबईवरनं देखील मार्केटिंग बघू शकतो.
हं. हो, हो.
आता इकडे नवीन टेक्नॉलॉजी इतकी आहे की मी मुंबईमधनं देखील फॅक्टरीमध्ये काय चालू आहे मला मोबाईलवरती कळू शकतं, तर त्याची गरज नाही फॅक्टरीमध्ये यायची.
हां, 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 हां.
तर असं नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या परीने आपण काय महिला सक्षमीकरण करू शकतो का, याचा एक त्यामध्ये इंटेन्शन आहे.
हं. हं.
आणि इथे मी थांबणार नाही, अजूनही याच्या पुढचं एक्सपान्शनमध्ये हे काजूपासून वेगळ्या प्रकारचं प्रोडक्ट केलं जातात.
बरं.
हां, विशेषतः काजूपासून आणखी एक महागडं होतं त्याचं, त्याला काय म्हणतो आपण की कॅश्यू बटर जसं असतं तसं कॅश्यू बटरचा एक प्रोडक्ट आपण करायचा इथे एक विचार मनामध्ये आहे.
हां. हां, हां.
पण एकदा हे सेट झालं की कॅश्यू बटरमध्ये जाईल, ते एकवीसशे रुपये बावीसशे रुपये किलोने ते मुंबईने जातात.
बापरे!
आणि परदेशामध्ये तर या कॅश्यू बटरला खूप डिमांड आहे.
अच्छा. बरोबर.
तर तो एक प्रोजेक्ट आपण नंतर हा उभारलेला की तो एक त्याच्यामधला प्रोजेक्ट आहे.
हं, हं.
आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या गावामधला फणस जो आहे तो फेकला जातो, वापरला जात नाही, कोणी फणस खात पण नाही, गुरं तर नाहीच आहेत राहिली गावामध्ये की ते बिचारे गुरं तरी खातील.
<clears throat> हं, हं. हं. हं, हं. हं.
मग अनेक अरब कंट्रीमध्ये म्हणा किंवा दुबईसारख्या ठिकाणी म्हणा फणसाला खूप स्कोप आहे.
बरोबर. हां.
तर तो एक प्रोडक्ट आपण या इथे काही काळाने घेण्याचा एक मानसिक मानसिकता आहे आमची.
हां. हां. दुसरी गोष्ट सर, आता मगाशी तुम्ही सांगितलं एक झाड तुम्हाला मिळालं, ज्या फळांचा उपयोग होतो याच्यासाठी काय म्हणूया ते अ, हां.
चारा बोरं
अशी काही झाडं तुम्हाला जमीन घेण्यापूर्वी त्याच्यात होती का?
होती ना, चारा बोराची खूप झाडं होती याकडे.
सा साग होता का?
साग नव्हता, साग मी साग लावलाय आता.
साईडला लावलाय ना?
हो, आता साग नावाचा प्रोडक्ट असा आहे तुम्हाला माहिती आहे की एका पिढीने लावायचा आणि दुसऱ्या पिढीने त्याचा फायदा घ्यायचा.
हो, हो, हो. <chuckles> हो, हो.
त्याचं सागाचं म्हणजे तीस पस्तीस वर्षांनी तो कधी उभं राहणार.
हो, पण स
पण तरीही साग मी संपूर्ण कंपाऊंडला आपल्या साडेसात एकराला साग आहे, त्याच्या बाजूला सागाच्या बाजूला बांबू आहे, बांबूच्या बाजूला रतांबा म्हणजे कोकम याचंही आपण प्रोडक्ट लावलेलं आहे.
अगदी बरोबर. हां, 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 हां. बरं. हां. कोकम, कोकमाचं बरोबर. हां, हां, हां.
मध्ये मध्ये काही आंबे यांची झाडं देखील त्यामध्ये पेरलेली आहेत.
हं, हं, हं.
आणि विशेष आणखी एक माझं त्यामुळे एक प्रयत्न सुरू आहे की तुम्ही पाहिलं असेल की काही मी छोटी छोटी घरं बांधलेली आहेत तिकडे, की अलीकडचा समुद्रावरती जाणाऱ्या पर्यटकांचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे.
होय. होय.
त्यांना निसर्गामध्ये राहावंसं वाटतं.
हं.
निसर्गामध्ये राहणं एक वेगळ्या प्रकार. तुम्ही तर कोकणामधलेच आहात.
होय, हो.
क्रिएटिव्हिटी जेव्हा नवनिर्मिती म्हणतो ती नवनिर्मिती सगळी इथूनच आपल्याकडनं होत असते.
हो, हो. बरोबर. बरोबर.
जसं तुम्ही लेखक म्हणून इथे जसं वावरता तसं माझं देखील अनेक लिखाण इथून झालेलं आहे.
<clears throat> बरोबर.
एक वेगळं ऊर्जा आणि चेतना या मातीतना मिळत असते सतत. आणि तर इथे एक पर्यटक करावा असं एक डोक्यामध्ये माझा तो विचार आहे की इथे यावं, जंगलात राहावं, जंगलातल्या वृक्षांशी बोलावं, माती जी आहे ती देखील मस्तकाला लावल्यानंतर त्याचं एक वेगळं चैतन्य असतं.
हां, हे महत्त्वाचं आहे. बरोबर. हां. हं. मला सर या तुमच्या बोलण्यातून असं वाटतं, तुम्ही मुळात शिक्षक आहात, प्राध्यापक आहात, डॉक्टरेट केलेली आहे. तुम्ही लॉची तीन कॉलेज आहेत तुमची ठाण्यामध्ये. तर हे सगळं हा जो विचार तुमचा झाला की म्हणजे शेती पिकवायची. ही लाल माती आपली, त्या लाल मातीत मशागत करून, मेहनत करून, प्रशिक्षण घेऊन, पण तुम्ही एक शैक्षणिक क्षेत्रातले प्राध्यापक, डॉक्टर, तुम्ही कृषीचा अगदी अभ्यास केला होता का?
नाही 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 नाही, कधीच तसा प्रयत्न नाही केला.
<laughs> हां.
हे बघा, शेवटी काय असतं माहिती आहे का, मला नेहमी असं वाटतं की तुम्हाला काय वाटतंय सगळ्यात महत्त्वाचं, ओढ असावी लागते आणि ओढ माणसाला तिथपर्यंत घेऊन जातं.
हं, हां. हं. हं.
जसं अगदी लहानपणापासून मी काही मुंबईत काय म्हणजे फार गावात राहिलो नाही, जन्मच माझा मुळात मुंबईचा, पण अगदी दरवर्षी माझा मामा उद्योजक, भयंकर मोठा उद्योजक, त्या काळामध्ये एक्सपोर्टर म्हणून माझ्या मामाचं महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर तो होता.
हं. पण ते त्या काळामध्ये म्हणजे जवळ-जवळ पंच्याहत्तर शंभर वर्ष गोष्ट.
सत्तर ऐंशीच्या दशकातली गोष्ट आहे म्हणतो.
बरं. पण त्यावेळी पर्य पर्य याचा ट्रान्सपोर्टचं काय कसं काय होतं?
काय नाही, ब लाल एस टी, लाल बत्तीची गाडी, लाल एस टी, आपली एस टी महामंडळ.
हां? अच्छा.
छप्पन सत्तावन्न पर्यंत काय इथे रस्त्याची सोय नव्हती.
हां.
सगळे जण कोल्हापूर मिरजेवरनं येत होते किंवा मग मुंबईवरनं बोटीने देवगड किंवा वेंगुर्ला किंवा मालवण अशी व्यवस्था होती.
हां, हां, हां. हं, हं, हं.
पण आता सुंदर व्यवस्था झालेली आहे. आता ती इतकी व्यवस्था, सकाळी तुम्ही मुंबईवरनं आलात, तुमचं काम करून संध्याकाळी मग तुम्ही फ्लाईट पकडा किंवा गाडी पकडा किंवा एस टी पकडा किंवा बस पकडा, संध्याकाळी रात्री तुम्ही मुंबईला पोहोचून इतक्या सोयी झालेल्या आहेत.
बरोबर. हो, बरोबर आहे. पण आता तुमच्या बोलण्यातून असं निघालं की लोकांना जंगलात यावंसं वाटतं. ही पूर्वीची ऋषीमुनींची कल्पना होती, की जेव्हा शिक्षणाच्या शाळा नव्हत्या, पाठशाळा नव्हत्या, तेव्हा खेड्यातील माणसं जंगलात जायचे, ऋषीमुनी त्याला शिकवायचे, बारा वर्ष शिकवायचे आणि पुन्हा त्याला आपल्याकडून सोडायचं.
हो, गुरुकुल पद्धत, गुरुकुल पद्धत
दुसरं असं की तुमच्यात एक तुम्ही लेखक आहात, कादंबरीकार आहात, स्वतः कलावंत आहात. ते कलावंत मला असं जाणवला की हे पीक काढता काढता लाल मातीतून म्हणजे काय पैशाने सोनं विकत, सोनं पिकवता पिकवता लोकांना एक नैसर्गिक आनंद द्यायचा.
अगदी बरोबर आहे.
आता हे नैसर्गिक आनंद आहेत. मी बघितलं ठिकठिकाणी तुम्ही जे बंगलो बांधला, टेंट म्हणजे त्या झोपड्या म्हणू त्याला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये, ह्या झोपड्यांमध्ये उद्या आता पर्यटक राहायला येतील, त्यांच्या जेवणाखाण्याची सगळी व्यवस्था करावी लागेल. पण पाण्याचं काय करणार?
पाणी माझ्याकडे दोन विहिरी आहेत चांगल्या, दोन विहिरी आहेत, त्याचं सगळीकडे लिफ्टिंग केलेलं आहे, लिफ्टिंग केलेलं आहे.
हां, दोन विहिरी का? हो. हां.
आणि माझं माझं प्रांजळ मत असेल, येणाऱ्या पर्यटकांकडे अपेक्षा अशी असेल, फार लक्झरियस आयुष्य तुम्ही नाही जगू शकणार, त्यातले एक वेगळा आनंद तुम्ही घ्या ना.
हं. हं. हां, बरोबर आहे. हां, हां, हां.
तुम्ही मग तेवढा असेल तर पाच हजार रुपये खर्च करून तुम्ही ताजमहलमध्ये जाऊन राहू शकता.
हं, हं.
मी तुम्हाला इकडे का आणतोय, तुम्ही इकडे काय यावं असं वाटतं की निसर्गामध्ये तुम्ही जगा.
बरोबर.
तुमची जेवढी म्हणून प्राथमिक काळजी घ्यायची तेवढी घ्यायचा प्रयत्न करू.
हं.
तुम्हाला पाण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तुम्ही सांगाल ते जेवण नाही मिळणार.
बरोबर. अच्छा.
इथल्या मातीच्या चुलीवरचं जेवण तुम्हाला दिलं जाईल. इथली भाकरी असेल, इथली चटणी असेल, म्हणजे या गावामध्ये जे पिकतं, या गावामध्ये जे होतं त्या वस्तू तुम्हाला तुमच्या पोटापत्त्या दिल्या जातील.
हं. हं. बरोबर.
ही व्यवस्था देखील काही काळात करायचा प्रयत्न करतोय, असा एक प्रयत्न माझा सुरू आहे.
हं. बरं, ह्या आता ह्या ही जंगलाचाच एक परिसर आहे सगळा. तर याच्यामध्ये काही जंगली जनावरं, म्हणजे सरपटणारी म्हणा, चार अ, पायाची म्हणा, जनावरं, त्याचा उपद्रव तुम्हाला होतो का?
नाही नाही होत हो, त्यांचा उपद्रव नाही होत, कारण निसर्गाचा नियमच आहे हो. तुम्ही त्यांच्याच वस्तीमध्ये येऊन राहताय,
हां, बरोबर आहे.
तुम्हीच अतिक्रमण केलंय त्यांच्याच जागेमध्ये.
अगदी बरोबर आहे.
मग इथून छान जाताना मोर सकाळच्या वेळात दिसतात, डुक्कर जाताना दिसतात वगैरे, ते कधी आपल्याला त्रास देत नाही.
हं, हां. जर तुम्ही त्रास दिला तर हां, हां.
सगळ्यात त्रास देणारा माणूस आहे तो माणूसच आहे. प्राण्यांपासून फारसा त्रास होत नाही.
अगदी बरोबर आहे. हां.
ती सरपटणारे पाणी आपल्या मार्गाने निघून जातात, डुक्कर असतात ते निघून जातात, मोर आहेत, ससे आहेत, सो मागे तर पूर्ण जंगलच आहे ना.
हं. बरोबर.
तर तसा कधीच आम्हाला त्रास झाला नाही अजिबात फारसा.
आता तुम्ही म्हणालात की संपूर्ण या सातारा परिसरामध्ये बाजूला साईडला असं सागाची म्हणा, कोकमाची म्हणा, आणखीन काही अशी झाडं तुम्ही लावलेली आहेत. ही उत्पन्नाची झाडं आहेत. परंतु या उत्पन्नाचं संरक्षण तुम्ही कसं करणार?
उत्पन्नाचं संरक्षण करायचं म्हणजे सामाजिक बांधिलकीतनं काम करायचं.
म्हणजे <laughs> तुमचं जे काही नातं आहे लोकांशी.
गरजा, आपल्या गरजा आता तशा म्हटलं तर गरजा पूर्ण झालेल्या आहेत.
हां. हां.
शेवटी मी नेहमी एक भान ठेवत आलेलो आहे की आज मला समाजाने दिलं आहे.
हं.
तुमची ओळख काय असेल, गवा गवाणकरांची ओळख बस्तरांमध्ये झाली असली तरी प्रदीप ढवळ काय, तुम्ही काय, ही सगळी मंडळी आप आपल्याला समाजाने मोठं केलेलं आहे.
हं. हं. बरोबर आहे.
हा समाज आपल्याला मोठा करत असतो, तर त्या समाजाचं काहीतरी दिलं पाहिजे.
बरोबर. <clears throat> म्हणजे समाजात तुमची काय प्रतिष्ठा आहे, तुमची मानसिकता, त्यांच्याशी काय नातं आहे, याच्यावर तुमचं संरक्षण अवलंबून आहे.
हो बरोबर.
आता सर महत्त्वाचा भाग असा आहे की अ, हे जे सगळे आता हा सीझन आहे. आता मी बघितलं, ज्याला पिपरुडं म्हणतात मालवणी भाषेत, माझ्याकडे जे लहान काजू जे आले त्यांना पिपरुडं म्हणतात मालवणीमध्ये ते असं आता आले. याच्यामध्ये त्यांचा पौष्टिकपणा म्हणजे अ, चांगला ज्याला म्हणालं अ, काय म्हणू की अ, चांगली फळं येण्यासाठी खताचा आणि फवारणीचा वगैरे कशा वगैरे वापर करता का?
नाही, आपण तिथे फवारणी करतो, आपण त्या टेक्निकल एक्सपर्ट लोक ठेवलेली आहेत.
हं. हां. <clears throat>
शेवटी त्या झाडाला आवश्यक असणारा जी काही पौष्टिक आहार आहे त्या झाडाचा देखील, जसं माणसाला देखील एक प्रकारचा विशिष्ट आहार त्या त्या वयामध्ये लागतोच ना, तसं झाडाचं देखील आहे.
हं, हं. हां.
आता त्यांचं फुलाच्या अवस्थेमध्ये असणारी सगळी झाडं आहेत, तर त्याला आवश्यक असणारं सगळं खतपाणी दिलं जातं.
हां. हं. हं.
कुडाळवरनं एक माझी टीम येते, त्यांचा स्प्रे घेते, अगदी म्हणजे स्प्रे ते प्रत्येक झाडाची फान पान पान फांदीने फांदी आणि मुळासकट त्या भाग भिजून काढलं जातं.
हं. बरं.
ही सगळी एक्सपर्ट टीम आहे.
पण या फवारणीमुळे त्यांच्यातलं काय नैसर्गिकता आहे ही नष्ट होते का?
नाही होत नष्ट. शेवटी कसं आहे, जंगलामध्ये झाड वाढणारं झाड जे आहे ते नैसर्गिक वाढतं, पण ही जी आपण अलीकडची सगळी हायब्रीड झाडं केलेली आहेत, हा, तर त्या काजूला तसा आतला आतला गर असल्यामुळे त्याच्यात तो काही फारसा फरक पडत नाही.
नैसर्गिक वाढतं ते. हां, हां. नाही, आपण फळं खातो. हां. हां, हां, हां.
त्यामुळे आवश्यक असणारं सायंटिफिकली म्हणजे नैसर्गिक जे खत आहे ते आपण या झाडांना द्यायचा प्रयत्न करतो.
हं. परवा सर एका बोलता बोलता मला एक आमच्या नाट्यातले पोलीस ऑफिसर खेडेकर ते आले. त्यांनी जवळजवळ चौदाशे केशर आंबा लावलेला आहे. ते खूप जुने आहेत ते. आमच्या नाटा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत. तर ते म्हणाले असं, ही झाडं लावल्यापासून ते आता मला फळं देईपर्यंत त्यांच्याकडे ना मुळाला मी खत घातलं ना ती मोठी व्हावी इतकं त्याचं वाढावं म्हणून खत घातलं. तर मला असं सांगा सर, म्हणजे आता जमिनीचा अभ्यास तुम्ही केलेला आहे, तर खत न घालता किंवा फवारणी घालता सुद्धा फळ पौष्टिक होऊ शकतं का?
होऊ शकतं ना, होऊ शकतं, पण खूप फळं तुम्हाला यायची असतील, काय होतं शेवटी या इथे प्रॉब्लेम असा आलाय की निसर्ग तितका बदलत चाललेला आहे.
हां. म्हणजे जास्त उत्पन्न मिळायचं असेल. हां.
अचानक थंडीचं वातावरण पाहिजे त्याला.
हं.
काजूला महत्वाचे म्हणजे थंडी असेल तर काजूचं प्रमाण वाढतं, पण थंडीच नाही, अचानक पावसाचं मध्येच डोकावतो, वातावरण सगळं बदललेलं असतं आणि या सगळ्या बदलणाऱ्या वातावरणाचा फरक हा त्या फळावर होत असतो.
हं. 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 हां, हां. हं.
आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काही खतपाणी त्याला करणं गरजेचं आहे.
हां.
बदलणाऱ्या निसर्गाच्या वातावरणामुळे खतपाणी करण्याची जी गरज आहे ती मात्र ती करावी लागते.
बरोबर. म्हणजे कसं जरा म्हणजे नैसर्गिक पूर्वी होतं आमच्या, मला लहानपणी ना मासा विम विपुल मिळायचा, मग कुटी म्हणायचो त्याला, काढायचं आणि ते झाडाच्या मुळात टाकायचो. त्यामुळे फळफळावर उत्पन्न चांगलं यायचं, पौष्टिक यायचं. हे फवारणी वगैरे किंवा खत नव्हतं, हे खत नैसर्गिक खत होतं, सेंद्रिय खत म्हणतो त्याला. आता आता हे सगळं उत्पन्न येणार या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये प्रचंड उत्पन्न येणार. तर हे उत्पन्न याचा ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, एक्सपोर्ट इम्पोर्ट ज्याला म्हणतो, हे नेटवर्क तुम्ही कसं करायला गेलं?
हो, आता काय झालंय, सगळ्या बिझनेसचं एक नेटवर्क आहे.
बरोबर.
त्यामुळे हे नेटवर्क इथे उभं आहे, अगदी दारात गाडी येईपर्यंत, माल घेऊन जाईपर्यंत, रॉ मटेरियल येईपर्यंत.
हं.
आता मुळात कसं झालंय, हा काजूचा काळ असा आहे की या काजूच्या काळामध्ये इथे अजूनही काजूचं उत्पन्न सुरू झालं नाही आहे.
हं.
मग हा जो काजू येतो तो काजू आफ्रिकेमधला काही काजू इकडे येतो.
हं.
त्यामुळे आफ्रिकेमधना देखील काही असे जे भाग आहेत, प्रांत आहेत तिथले, की त्या भागामधला तो काजू जो आहे आपला काजू हा जवळ मॅच होतो टेस्टिंगच्या बाबतीत.
हं. हं.
त्यामुळे तो काजू आपण घेतो. आयदर तो आजऱ्या नावाचं गाव आहे कर्नाटकाच्या बॉर्डरवरती, तिथून एक तो माल घेतला जातो.
बरं. हां. <clears throat>
काही अनेक होलसेलर आहेत,
दुसरी गोष्ट, ही आता हजारोच्या संख्येत झाडं होती, त्यांचा पालापाचोळा जो पडतो जमिनीवर त्याचा विनियोग तुम्ही कसा करणार?
खत म्हणून वापरतो, तोच खत म्हणून सेंद्रिय खत होतं त्याचं, ते झाडाच्या बुंद्यात टाकलं जातं.
व्हेरी गुड. सेंद्रिय. हां, ती हां, म्हणजे हा मॅन पॉवरने सगळं. Very good sir. आता एक योगायोगाने तुम्ही माझे <chuckles> ज्येष्ठ लेखक मित्र आहात, कवी आहात, कलावंत आहात. एक मला खूप आनंद होता कोकणातल्या, आम्ही कोकणी असो, पण एक तुम्ही हा एक कलावंताच्या दृष्टिकोनातून हे जे सगळं पीक उगवत आहे, उत्पन्न उगवत आहे, आणि खरोखरच तुमचं आता खरं ना खरं म्हणजे हे मॅन पॉवर आहे, मानसिकता, की याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे, जसं इथे मॅनेजर नेमले आहेत, मला असं वाटतं हे होण्यासाठी खूप खूप म्हणजे मॅनेजमेंट ज्याला म्हणतो ना, कुठलीही कंपनी चालायची असेल तर मॅनेजर चांगला लागतो. तुमच्या रूपाने हा आमचा तुमचा मित्र <laughs> हा संग्राम मिळाला आहे तुम्हाला निकम, असे जर तुम्हाला मिळाले, आणि आम्ही मनाचे तुमचे मॅनेजर आहोत, मनाने सदिच्छा देणारे मॅनेजर हे तुमच्या शरीराने दिले, तुम्हाला ह्याच्यात खूप खूप आनंद मिळो, खूप खूप उत्पन्न मिळो आणि या उत्पन्नातून शेकडो कुटुंब, शेकडो कुटुंबाचं आयुष्य सुखाचं जावं, अशी मी या म्हणजे ही मुलाखत नव्हे, गप्पा आहेत या, मी सदिच्छा व्यक्त करतो.
संग्राम संग्राम
परवा मला वाटतं मधुभाई कर्णिक सात तारखेला येत आहेत त्याचं उद्घाटन करण्यासाठी. ते आता चौऱ्याण्णव वर्षाचे आहेत, पद्मश्री आहेत. खरं म्हणजे आता ज्या तऱ्हेने मधुभाई समाजात वावरत आहेत, ठिकठिकाणी असं एकही क्षेत्र नाही जिथे भाई कुठे अध्यक्ष नाहीत, सेक्रेटरी नाहीत, काय नाही, तरीसुद्धा काम करतात. तर हा जो तुमच्या पाठीमागे आशीर्वादाचा भाग आहे कर्णिकांचा, आणि मला असं मनापासून वाटतं की पद्म ते पद्मश्री आहेत त्यांना महाराष्ट्र राज्याने पद्मभूषण दिलं पाहिजे, कारण अनेक तुमच्यासारखे कलावंत त्यांनी घडवले, तयार केलेले आहेत. आणि जर इथे त्यांचे पाय लागले तर मला आशीर्वाद दिला तर तुमच्या ह्या जमिनीमध्ये अक्षर मॅकॅनाच गॉड होऊन जाईल, सोना पिकतील अशी हो तुम्हाला सदिच्छा देतो.
क्या बात है.
धन्यवाद सर.
धन्यवाद.